आई आली आता तिकडून आणि पवीन भाऊ पण आला आता. मस्त जेवण करा म्हणलं, त्याला जेवते का नाही का माहीत.
हो
पडशील ना तसा पाहून आहे तुले, पण डोक्यावर लागलं तू मग. लवकर घे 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 घे. आमचा बहीण भाऊ आई जेवण करायला लागलेली आहे. मंदातला ब्रेकफास्ट सुरू आहे आता डायरेक्ट. तर मित्रांनो जस्ट आता मी शेतात आलो डब्बा घेऊन. मी घरी खरं तर जेवण करत होतो, पण मंदातच फोन आला की डब्बा आणि धने जे पेराचे आहे ते चण्यासोबत ते घेऊन ये म्हणून. म्हणून मी जस्ट आता शेतात आलो. तिकडे चना पेरणं सुरू आहे आपला. तर इथं ट्रॅक्टर उभा आहे आपल्याला, तिथं जावं लागणार आहे. इथं दुसरा ट्रॅक्टरनं पेरणं सुरू आहे. तर जस्ट इथं येऊन पोचलो मी ट्रॅक्टरजवळ आणि आपला दुसरा ट्रॅक्टरनं जे आहे चना पेरणं सुरू आहे. तुम्ही बघू शकता मागं. होय ओय जेवून घे रे, जेवायला डब्बा आणला, घे लवकर जेवून घे म्हणलं ते, नाही तर उपाशी राहते लेकाचं दिवसभर. नुसतं काम काम करत राहते, लय मरण हवा येईल, नुसतं लेकाचं उपाशी तापाशी राहते. तुम्ही बघू शकता जबरदस्त जबरदस्त वातावरण एकदम. हे सागाची लाईन बघा एकदम, इथं बघा किती सुंदर असं. एवढीचे झाडं होते, आता किती मोठे झाले. आणि हे तुरीची लाईन. आणि इकडून आमची आई आली, कायची फुलं घेऊन आली इथं घंट्याची. आई आली आता तिकडून आणि पवीन भाऊ पण आला आता. मस्त जेवण करा म्हणलं, त्याला जेवते का नाही का माहीत. वापस गेलं ते, जेवायचं नाव घेतलं की वापस गेलं. याले काटे ते जेवायचं म्हणलं की दिवसभर काम करत राहते पोट्ट.
धने धने घे ना ए पोरा धने.
काय म्हणलं आई?
पोरा सांडला आहे.
भाजी सांडली पाय म्हणलं तुले लवकर, ते म्हणे छकुली म्हणे आईले काढायला सांगतो म्हणे लवकर.
इथं हा इथं आडवा डबा पडून ठेवला उभा अटकून ठेवला होता इथं आता पण सांडला.
आडवा नाही हो, ते रस्त्यानं पडला असं हाल. आत्ता पडला का? उलीशी सांडली ना,
जाऊ दे, ते हे घे, हे फुलं बरोबर ठेवायचं.
काही होत नाही, जाऊ दे. कुठं नेऊ?
हे हे कलम गिलम आहे त्याने बरोबर ठेवून घ्यायचं.
ठीक आहे मग.
याच्यात झोपाट ठेवायचं. बाबाने सर्व आहे का ठीक आहे ते हे धुवून टाक.
हो, हे बघ किती मस्त पाणी धुवून हात पाय धुवा लागले. सौर पॅनलचा पॅनल आलता, तो साहेब आलता रे पोईन आत्ता पाऊस घेऊन गेला आता. आज फाईल टाकते म्हणे, एक दोन दिवसात सुरू होऊन जाते म्हणे.
मी त्याला म्हणलो होता
साहेब आलता ते.
सकाळी.
हम्म आमचं दोन तीन दिवस झालं मग पडशील ना तसा.
हो
पाहून आहे तुले, पण डोक्यावर लागलं तू मग. ये बाय हातात धुवून घे, पाणी पितो जरासं.
आता नाही म्हणजे बच्ची आता तू म्हणते घे लवकर, घे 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 घे.
घाटा घाटा
मोटर नाही का आपल्या सगळी सरळ बसवा लागते,
हम्म काऊन अशी एकडी बसली तर घे ना बसून आत्ता.
बसवा लागते. ये ना मग
थांब, आपले हात धुत.
बंद कर, झालं जा. हो, नाही तर खराब होत.
आता हात मातीनं हात का
चांगला झोडा खराब केला आपल्या आईनं आत्ता. <laughs>
हा, हे दादा होते आपले पेरलं वाटत.
पेरलो वाटते. बंद बंद केली मोटर यानं. ते पूर्ण मागचं वावर जे दिसायला लागलं ना शेत पूर्ण पेरून टाकलं भाऊ, अर्धच झालं बरं, अर्ध राहिलं.
जाते ना घरी.
सरळ करून घे, डबल उलीच्यात नाही ना धुवून टाकतो मग.
येऊ दे ना आता.
मी थांबून आलो मी, <laughs> अर्ध जेवण करून सोडून आलो मी. कोण म्हणलं आता जर गेलो नाही तर मग एकदा जर डब्यात गेलो तर आपण निघत नाही तीन घंटा, मग आपत यायची म्हणलं. लय घाई केली मी आज छकुलीले. आता हे मोटर आम्ही हेकडे आहे तर सरळ ठेवणार आहोत. आमचा बहीण भाऊ आई जेवण करायला लागलेली आहे. मंदातला ब्रेकफास्ट सुरू आहे आता डायरेक्ट. तिकडून समोरून ढेकलातून बैलगाड्या आणल्या, एवढे पोते भरले होते त्या गाडी, तुम्ही सांगा ढेकलातून बैलगाडी भरणार का? म्हणून अर्धे पोते खाली केले, त्याच्यानंतर हे बैल आता ढेकलातून चालू लागले बिचारे.
मला देऊन टाकलो. गेले का? चालले बैल?
चालले, कंबर लागली.
ते कुठे गेला बया?
भाजी टेस्टी आहे की नाही? त्या दिवशी पवीनले खायला भेटली नव्हती म्हणे, माहित आहे?
ज्या दिवशी मत गेली खाली संध्याकाळी
हे सेमच भाजी, सेमच तशीच आहे ही बी.
ते पाणी मिळालं, रस्सा करत रस्सा रस्साच करत नाही.
चला मग आता मी जाऊ का घरी? ठीक आहे मग, ते आता मी जातो घराकडं, हे जेवण करत राहायचे, कारण की मी जेवायचा जेवता जेवता आलो होतो मी.
जा मग. नाही, आम्हाला धनेच पाहिजे होती पहिले.
ठीक आहे, बाय बाय, जातो आता घरी. जोरा दे ना ते, जोरा कोणता आहे द्यायचा?
तूच का नाही ते वांगा ते कशी जा
न्या ठेवाला
मग ते वल्ला आहे पाहिजे खाली टाकतो.
काढून ठेवू का तिथं? सांगतो. तर चाललो आता मी घराकडे. पाणी तर पुऱ्या डबक्या रिकाम्या झाल्या, पवीनले भरून घ्यायला लावतो हिरीची आई. हो आई, इथे या झोऱ्यातल्या पाण्याच्या डबक्या पुऱ्या रिकाम्या आहे म्हणलं. हा भरून घ्यायचं मग. चला आता मी चाललो घराकडे, झालं आता काम आपलं आलं. आता मी जेवतो मस्त फर्स्ट क्लास पैकी करून. एवढा खराब दिसायला लागलो मी, दाढी कटिंग नाही केली, कटिंग केली डोकं धुतलं नाही. आता आंघोळ करायचा आहे, कंटाळा येते, एवढी थंडी आहे की भयानकच थंडी आहे. आता जातो मी घरी मस्त. घरी एवढी थंडी लागते ना की भयानकच, म्हणजे उन्हा उन्हाचा म्हणजे प्रकाशच येत नाही सूर्याचा. आणि इथं पहा कशी कडक ऊन झोमते अंगाले, कारण की इथं घरच नाही ना, वरचं छत नसल्यावर डायरेक्ट ऊन पडते डोक्यावर.
इथं मस्त वाटते पण वावरात. हे बा आपलं निकाल वाहन एका लाईन मध्ये लावून आहे. हार्वेस्टर, ट्रॅक्टर, ट्रॅक्टरची ट्रॅली, ट्रॅक्टर तर तिथं आहे ना पेरत, आणि आपली गाडीची मशीन इथं ते ना अर्धे पोते काढून ठेवली होती, कारण की बैलाला काही वडणं होत नव्हती. तर आता मी चाललो शेतातून घरी. आता झाला आपला टाईम. तर आता व्हिडिओ सुद्धा इथं करू, भेटूया नाही व्हिडिओ. तर म्हणजे महाराष्ट्राच्या शिवराय.